शपथविधीची तारीख आणि वेळही निश्चित झालेली असतानाच भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये सर्व काही अलबेल असल्याचं पुन्हा एकदा दिसू येऊ लागलेलं आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये मुख्यमंत्री कोण असणार याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये रंगू लागलेली आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरवायला इतका वेळ लागतोय यावरूनच पुन्हा एकदा सिद्ध होतंय की नक्कीच काहीतरी गडबड सुरू आहे. यातच मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथराव शिंदे यांना विराजमान व्हायचं आहे, तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आमची फिल्डिंग लावून बसलेले आहेत. मात्र या ठिकाणी भलतंच काहीतरी घडायच्या तयारीमध्ये आहे. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसपासून ज्यांचे ज्यांचे पत्ते कट करत आले, ज्यांना ज्यांना राजकारणातून माघारी फिरवण्याची वेळ देवेंद्र फडणवीस यांनी आणलेली होती, आता तेच अचानकपणे रेसमध्ये आलेले आहेत. मित्रांनो, नक्की बातमी काय आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना हवंय गृहमंत्रीपद, मुख्यमंत्रीपद, नगरविकास खातं, त्याचबरोबर ती सार्वजनिक बांधकाम खातं. मात्र भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पाहिजेत जवळपास असं राज्यामध्ये चित्र जरी असलं तरी आतली बातमी काही वेगळीच आहे. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणीसमध्ये आणि दोन हजार चौदाला ज्यांची तिकीटं कापली तेच अचानकपणे पुन्हा एकदा या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये आलेले आहेत आणि याच ठिकाणी दिल्लीमध्येही चर्चा सुरू आहे. आयत्या वेळेला कोण मुख्यमंत्री होईल या ठिकाणी मध्य प्रदेशसारखा ट्विस्ट रंगणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं असतानाच देवेंद्र फडणवीस यांचे जरी जवळ वाटत असले तरी प्रतिस्पर्धी विनोद तावडे आणि त्याचबरोबर ती पंकजा मुंडे पंकजा ए देवेंद्र फडणवीस यांच्या पुन्हा एकदा समोर आलेल्या आहेत. मुख्यमंत्रीपदी पंकजा मुंडे पहिला मुख्यमंत्री महिला होऊ शकतात, तर विनोद तावडे अमित शहा यांच्यासोबत रोजच खलबत सुरू आहे. पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे आणि राजकीय भूकंपाच्या तयारीत महाराष्ट्र येऊन ठेपलेला आहे. एकनाथराव शिंदे किंवा विनोद तावडे, पंकजा मुंडे की देवेंद्र फडणवीस राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार, आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.